इयत्ता 9वी, धडा 3, भारतापुढील अंतर्गत आव्हाने या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय आता आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? उत्तर, 1973मध्ये अकाली दलाने आनंदपूर साहिब ठराव मंजूर करून केंद्र शासनाकडे पुढील मागण्या केल्या. पहिला, चंदीगड पंजाबला द्यावे. 2. इतर राज्यातील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावेत. 3. पंजाबचे सैन्यामधील संख्याप्रमाण वाढवावे. 4. पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. 2. जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? उत्तर, 1. भिन्नधर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. 2. परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. 3. एकमेकांच्या चालीरीती, सद्विचार एकमेकांनी स्वीकारले पाहिजेत. 4. एकमेकांच्या सामाजिक व आर्थिक प्रश्नाकडे तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. त्यासाठी आपल्या धर्माचा अतिरेकी अभिमान सोडायला हवा. 3. प्रदेशवाद केव्हा बळवतो? उत्तर, आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगण्यापासून प्रदेशवाद बळावतो. 2. माझा प्रांतच श्रेष्ठ मानण्याच्या वृत्तीतून प्रांताभिमान निर्माण होतो. 3. आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते, तेव्हा प्रदेशवाद बळावतो. 4. प्रादेशिक अस्मिता, स्थानिक परंपरा, संस्कृती यांच्या अनाठायी गौरवातून प्रदेशवाद बळावतो. प्रश्न 2. पुढील संकल्पना तुमच्या शब्दात स्पष्ट करा. 1. जमातवाद. उत्तर, जमातवाद म्हणजे आपलाच धर्म श्रेष्ठ मानणे व इतर धर्मांना कमी लेखणे होय. जेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अतिरेक होतो, तेव्हा त्याचे दुराभिमानात रूपांतर होते. समाजात असे स्वतःला श्रेष्ठ मानणारे धार्मिक गट निर्माण होऊन ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात, त्यातूनच जमातवाद निर्माण होतो. 2. प्रदेशवाद. उत्तर, आपल्या प्रदेशाविषयी अतिअभिमान बाळगून अन्य प्रदेशाविषयी कनिष्ठतेची भावना निर्माण होणे म्हणजे प्रदेशवाद होय. आपल्या प्रदेशाविषयी अतिरेकी आत्मीयता अनिष्ट प्रदेशवाद निर्माण करते. त्यामुळे राष्ट्राच्या एकात्मतेला तडा जातो.
प्रश्न 3, का ते लिहा. त्यातला पहिला, ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. उत्तर, 1980च्या दरम्यान पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान चळवळीला सुरुवात झाली व पुढे ती तीव्र बनली. 2. जर्नेल सिंग भिंद्रानवाले याने सशस्त्र अनुयायी गोळा करून दहशतवादी कारवायांना सुरुवात केली. 3. त्याने अकाल तख्त या धार्मिक स्थळांचा आश्रय घेतला. त्याच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिराचा परिसर ताब्यात घेऊन अतिरेकी कारवाया केल्या. सुवर्ण मंदिराला किल्ल्याचे स्वरूप आले व शांतता धोक्यात आली. 4. सुवर्ण मंदिरातून या दहशतवाद्यांना बाहेर काढून पंजाबात शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारला ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. 2. जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. उत्तर, 1. संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. या दुराभिमानातून भिन्न धर्मीयांचा एकमेकांवरील विश्वास उडतो. हा विश्वास उडाला की सामाजिक ऐक्याला तडा जातो. समाजातील शांतता धोक्यात येते. धर्माच्या नावाने दंगली होऊन मालमत्ता आणि जीवितहानी मोठ्या प्रमाणात होते. या अशांततेचा फायदा शत्रुराष्ट्रे घेतात. म्हणून जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. प्रश्न 4, पुढील संक्षिप्त रूपांचे पूर्ण रूप लिहा. 1. MNFचे संक्षिप्त रूप मिझो नॅशनल फ्रंट. 2. NNCचे संक्षिप्त रूप नागा नॅशनल काउन्सिल. 3. PLGAचे संक्षिप्त रूप पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मी.